बापाच्या प्रॉपर्टीवर मुलीचा काहीच हक्क नाही का? एका विधवा मुलीची कथा आणि व्यथा नक्की बघा, मन पिळवून टाकणारी कथा. नवऱ्याच्या अकाली मृत्यूनंतर जेव्हा अबोली असहाय्य अवस्थेत भावाकडे मदत मागायला गेली तेव्हा तिला कल्पनाही नव्हती की आपला सख्खा भाऊ असं काही करेल. आमची आई नेहमी आमच्या विचारात असायची. एक नाही तीन मुली होत्या तिला, म्हणूनच काळजी करायची ती. आधी शिक्षण, मग लग्न. अबोली म्हणजे मी सर्वात लहान होते. आईला काळजीत बघितलं की बाबा म्हणायचे, कशाला विनाकारण स्वतःला त्रास करून घेतेस? अगं जे नशिबात असतं तेच होतं. प्रत्येक आपलं नशीब घेऊनच येतो. पुरे पुरे तुम्हाला काय माहीत मला काय ऐकावं लागतं ते. बायकांमध्ये बसलं की पहिला प्रश्न, किती मुलं आहेत तुम्हाला? जेव्हा मी सांगते तीन मुली एक मुलगा, तेव्हा त्यांचे चेहरे असे होतात की काय सांगू. मग एकेकीने बोलणं सुरू होतं. हल्लीच्या काळात एक मूल वाढवायचं म्हणजे किती सायस पडतात. तुम्हाला तर चार मुलं आहेत. दुसरी म्हणते, तीन मुली म्हणजे खूप टेन्शन असेल ना? बाबा मध्येच तिला अडवायचे, अगं हे टेन्शन त्या बायकांना येतंय, तू असल्या बायकांच्यात बसतच जाऊ नकोस. आता पुन्हा कुणी म्हटलं काही तर सरळ त्यांना म्हणायचं, आमच्या मुली आहेत, आम्ही त्यांना सांभाळतोय, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. बाबा गमतीदार गोष्टी करून आईला शांत करायचे. पण आईची काळजीही खरीच होती, कारण वंश चालवणारा कुळाचा दीपक तर पहिलाच होता. त्यानंतर आम्ही तीन बहिणी अनिता, कल्याणी आणि अबोली पाठोपाठ घरात आलो. बाबा बी एस एन एलमध्ये मोठ्या हुद्द्यावर होते, त्यामुळे आर्थिक अडचणी नव्हत्या. घरात मी सर्वात लहान असल्यामुळे सर्वांची लाडकी होते. त्या लाडाकोडानाचं माझा स्वभाव थोडा हट्टीही झाला होता. कुठल्याही गोष्टीसाठी हट्ट करणं हा मला माझा अधिकार वाटायचा. माझा हट्ट पूर्णही केला जायचा. म्हणजे ताई किंवा दादाची एखादी गोष्ट मला आवडली तर मी रडत रडत आई किंवा बाबाकडे जाऊन हट्ट धरायची की त्या वस्तू मला हव्यात. मग आई पटकन दादाला किंवा ताईला म्हणायची, अरे ती लहान आहे, का तिला रडवता, घेऊ देत ना तिला काय हवंय ते, अशी कशी तुम्ही थोरली भावंड. बाबांनी आम्हा सर्वांना कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं. मोहनदादाला बिझनेसमध्ये रुची होती आणि गतीही होती, त्यामुळे त्यांना एम बी ए करून व्यवसायात जम बसवला. अनिता कल्याणीचं लग्न चांगली स्थळ बघून करून दिली. मोहनदादाचंही लग्न झालं. शहराच्या भरवस्तीत भलं मोठं बंगलेवजा घर बांधलं गेलं. आता घरात दादा, वहिनी, आई आणि बाबा आणि मी एवढीच माणसं होतो.
आम्हा बहिणींवर बाबांचा फार जीव होता. दोघी बहिणी लग्न होऊन गेल्यामुळे बाबांना त्यांची फार आठवण यायची. ते म्हणायचे, अबोलीचं लग्न मी घाईनं नाही करणार. मोहनची मुलं बाळं घरात आल्यावर मग हिला सासरी पाठवेन. सगळं कसं छान चाललेलं. एक दिवस बाबांचा कंपनीमध्येच अपघात झाला न त्यातच मृत्यू झाला. आई अन मी आमचं तर फारच मोठं नुकसान झालं होतं. बाकी सर्वांची लग्न झाली होती, पण माझं स्वप्न अजून कोवळीच होती. बाबा माझं लग्न थाटात करणार होते, पण आता बाबा नाहीत म्हटल्यावर काय होणार? लाडाकोडाचं वाढलेली मी एकाएकी घरातल्यावरच ओझं बनून गेले. बाबांनी आर्थिक नियोजन अत्यंत काटेकोरपणे केली होती, त्यामुळे आर्थिक काळजी तशी नव्हती. पण वडील असणं आणि वडील नसणं या दोन स्थितीमध्ये आकाश पाताळा एवढा अंतर असतं. घरातलं वातावरण आता मोकळं वाटत नसे. एक प्रकारचा कोंदटपणा वाटायचा. बिझनेसच्या निमित्तानं दादाला खूपदा इकडे तिकडे जावं लागे. अशाच एका भेटीत त्याला सुहास भेटला. उमदा, होतकरू, सज्जन मुलगा म्हणून तो त्याच्या मनात भरला. सुहासला वडील नव्हते. आई व तो एवढंच कुटुंब होतं. आईला तर अगदी गंगेत घोडं न्हाल असं वाटलं. सुहासचा स्वतःचा व्यवसाय होता. घरात आम्ही तीनच माणसं होतो. सचोटीनं वागून खूप कष्ट करून सुहासनं धंदा छान वाढवला होता. मी जणू फुलांच्या राशीवरून चालत होते. वर्षातच मला छान गोंडस मुलगा झाला. काळ भराभर सरकत होता. बाबांच्या मृत्यूचं दुःख आता पुसट व्हायला लागलं होतं. पण हल्ली सुहास रोज डोकं दुखत असल्याची तक्रार करायचे. सुरुवातीला वाटलं दगदग फार होते, विश्रांती कमी पडते, त्यामुळे डोकं दुखत असेल. स्वतःचं घर बांधायचं म्हणून सुहासने बँकेतून लोन घेतलं होतं. ते लवकरात लवकर फिटावं म्हणून ते जीवाचा आटापिटा करत होते. डोके दाबून ते गरम पाण्याची वाफ दे, डोक्याची मालिश कर असे अनेक घरगुती उपचार मी आणि आई करत होतो. त्याचं वजन खूप कमी झालं होतं. रात्र रात्र झोपेविना जायची. त्यांचा चिडचिडेपणा वाढला होता. जवळपासच्या सर्व शहरातल्या डॉक्टरांना दाखवून झालं होतं. नेमकी व्याधी कुणालाच कळली नव्हती. मी रात्र रात्र त्यांचे डोकं दाबत बसायची. कधीतरी मला डुलकी लागली की मी दमले आहे हे त्यांना कळायचं. मग म्हणायचे, झोप तू आता, मला थोडं बरं वाटतंय. शेवटी पुण्यात न्यायचं ठरलं. ओजस दोन वर्षाचा होता आणि एक मित्र सुधीर त्यांना पुण्यातला घेऊन गेले. तू काळजी करू नकोस, आम्ही तुला सगळं कळवू. तू फक्त तुझी आणि ओजसची काळजी घे. सुहासने अन आईने मला वारंवार बजावलं. ते गेल्यापासून मी त्यांच्या फोनची वाट बघत होते. त्यांचा फोन येत नाही म्हटल्यावर मीच फोन करत होते. अजून तपासण्या चालू आहेत एवढं तर मिळालं होतं. आई म्हणायच्या, रिपोर्ट अजून आले नाहीत, आम्हीही वाट बघतोय.
गेल्याच्या पाचव्या दिवशी सुधीर, सुहास आणि आई परत आले. मला कळलं नव्हतं. अचानक आले आणि मी चकित झाले. आई, अचानक आलात? निदान झालं का? आता उपचार व्यवस्थित करता येईल? डॉक्टर काय म्हणाले? कुणीतरी बोला ना. मी रडकुंडीला आले. सुहासचा चेहरा उतरला होता. आईची तर स्थिती खूप खराब वाटत होती. त्यांनी मला मिठी मारली आणि आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. सुहासचे बाबा गेल्यानंतर अत्यंत प्रतिकूल स्थितीत त्यांनी खूप कष्ट करून सुहासला वाढवलं, शिकवलं. मुलाचा भरलेला व्यवसाय आणि संसार बघून ती आपलं दुःख विसरली. सगळं छान चालू असतानाच मुलाला ब्रेनमध्ये गाठ आली. आता तो केवळ पाच महिनेच काढेल हे ऐकल्यावर त्या बाईची स्थिती कशी होणार होती. डॉक्टरांनी निदान केलं की ऑपरेशन आता होऊ शकत नाही, कारण खूप उशीर झाला होता. जे काही दिवस आहात आहेत तेवढाच सुहासचा सहवास आम्हाला मिळणार. ज्या घरात ओजसच्या दुडदुडण्याचा, त्यांच्या हसण्याचा आवाज घुमत होता, तिथं आज सुहासच्या वेदनेचा हुंकार आणि आईचे उसासेच फक्त ऐकायला येत होते. त्या दोघांना धीर देताना, सांभाळून घेताना मला रडायला देखील फुरसत मिळत नव्हती. काहीतरी चमत्कार होईल, सुहास बरे होतील ह्या भावड्या आशेवर मी मनापासून त्यांची सेवा करत होती. धर्म आणि आस्था नावाची एक गोष्टच नाही आहे या जगात. तरीसुद्धा व्यक्ती जेव्हा समस्यांनी नाडला जातो तेव्हा शेवटचा उपाय म्हणून भोंदूगिरीच्या मागेच धावायला लागतो. मेडिकलचे उपचार नाहीत म्हटल्यावर जो जे सांगेल ते उपाय आम्ही करत होतो. पेशंट अन नातलग दोघंही हाय खातात. आईची वेडी माया आणि पत्नीची भावडी आशा, विश्वास, श्वास वगैरे काहीच समजून घेत नाही. कसंही करून आपला रुग्ण बरा व्हावा एवढीच अपेक्षा असते. पाण्यासारखा पैसा खर्च होत होता. धंदा पूर्ण बंद पडला होता. सुहास आणि मी इतकी धावाधाव करत होते की त्यात ओजस कडेही माझं दुर्लक्ष झालं होतं. खरंच नियती सगळ्या बाजूंनी परीक्षा घेत होती. जेमतेम पाच महिने सुहास काढू शकेल. आईची स्थिती तर बघवत नव्हती. ओजस नसता तर आम्ही दोघींनीही त्याच दिवशी जीव दिला असता. पण जिवंत होतो म्हणूनच पुढले अनेक प्रश्नही आवासून समोर उभे होते. धंदा बंद पडलेला. बँकेचं लोन घरासाठी घेतलं होतं, त्यामुळे लोनचे हप्ते फेडणे अशक्य होतं. ते घर हातचं गेलं. अवघड परिस्थितीतच आपलं कोण परकं कोण हे समजलं असं म्हणतात, ते खोटं नाही. माझ्या या वाईट काळात माझ्या दोन्ही बहिणींनी त्यांच्या परीनं शक्य ती सर्व मदत मला केली. मात्र मोहनदादा मोकळेपणानं वागत नाहीये, खरं तर टाळतोय असं मला जाणवलं.
पण अचानक आलेल्या या चौफेर संकटांनी मी इतकी भांबावले होते, इतकी हतबल झाले होते की यावर फारसा विचार करण्याचीही शक्ती नव्हती माझ्यात. खरं तर आई अजून हयात होती, पण आता घरात आईची सत्ता नव्हती. आता मला लक्षात येत होतं की आजही आपल्या समाजात विधवा स्त्रीला अजिबात किंमत नसते. आई विधवा, तिची लेक मी, मीही विधवा. बाबा असतानाची आई मला आठवते. माझे हट्ट पुरवण्यासाठी ती दोघी ताई व मोहनदादाला रागे भरून मला ती वस्ती मिळवून देत असे. मनात सतत रुखरुख असायची की सुहासच्या मृत्यूमुळे मी ओजसला त्याचं हक्काचं बालपण पुरेपूर उपभोगू देऊ शकत नाहीये. दोघी ताई त्यांचं खाणंपिणं, खेळणी, कपडे सगळं बघत होत्या. ती त्याची माया होती. भाड्याच्या एका खोलीत मी ओजस आणि आईला घेऊन राहत होते. मुलाच्या मृत्यूनं उन्मळून पडलेला तो दुर्बळ जीव एका रात्री अनंतात विलीन झाला. नोकरी करणंही मला शक्य नव्हतं. लहानग्या ओजसला सांभाळायला कुणी नव्हतं. समोर एक निरुद्देश आयुष्य होतं, दुसरीकडे बाळाचा अंधकारमय भविष्यकाळ. काय करू, कुठं जाऊ, कुणाला विचारू अशा काळजीत पायरीवर बसून होते. तेवढ्यात अनिताताई माझ्याजवळ येऊन बसली. मी एकदम दचकले. ताई कधी आलीस? मला कळलंही नाही. ताईच्या गळ्यात पडून मी खूप रडले आणि म्हणाले, माझ्या आयुष्याचं काय होणार कुणास ठाऊक. फार विचार करतेस, चल उठ. असाच विचार करत बसशील तर ओजसला कशी सांभाळशील? प्रयत्न केला तर काही अडचणीवर उपाय निघू शकतो. अबोली म्हणली. ताई गंभीरपणे म्हणाली, म्हणजे तुला काय म्हणायचं? अबू, मोहनदादाची कोरडी वागणूक सर्वांनाच खटकते. या संकटात ज्यानं सर्वात पुढे राहून मदत करायची तो समोरही येत नाहीये. मला नवल वाटतंय, आईही काही बोलत नाहीये. काय प्रॉब्लेम आहे तिला, मला समजत नाहीये. ताई, एकतर आता वय झालंय, दुसरं म्हणजे बाबाचं नसणं. तीही असहाय्य आहे ग. हे म्हातारपण ती दादाच्याच जीवावर जगणार ना. पण याचा अर्थ मुलीच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करायचं का? तुझ्या बाबतीतही तिचं काही कर्तव्य आहे ना? घर बाबांनी बांधलेलं म्हणजे तिचंच आहे. तिला बाबांनी पेन्शन मिळतंय, ती काही दादावर अवलंबून नाहीये.
ताई जरा रागातच बोलली. ताई, अगं आई समाजाला बदलू शकत नाही ना. आजही म्हातारे आईवडील मुलीपेक्षा मुलाकडेच राहण्याचा प्राधान्य देतात गं. खरंच गं बाई, माझी ही छोटीशी बहीण किती किती समजूतदार झालीये. ताई कौतुकानं म्हणाली. मग बोलली, ते सोडू अबू, मी कल्याणी अन तुझ्या दोन्ही दाजींनी असं ठरवलंय की आम्ही दादाशी बोलू. आज काळ बदलला आहे. वडिलांच्या प्रॉपर्टीत मुलीलाही वाटा मिळायला हवा. तसा कायदाही झाला आहे. मी थोडं घाबरून चकित मुद्रेनं तिच्याकडे बघितलं. तेव्हा ती म्हणाली, अगं वेडे, ही नातीगोती, हे संबंध आपल्याला अड अडीअडचणीला मदत मिळावी म्हणून असतात ना. अशा वेळी मदत नाही घ्यायची तर कधी घ्यायची? शेवटी सर्वांनी मिळून दादाला समजावलं की बाबांच्या प्रॉपर्टीतला काही हिस्सा तू अबोलीला दे. अनिता, कल्याणी ताईनं तर म्हटलं की आम्ही लिहून देतो, आम्हाला काही नको, पण अबूला मात्र वाटा मिळू दे. तिच्या संकटाच्या काळात खरं तर स्वतःहून तू पुढाकार घ्यायला हवा होतास. पण मोहनदादाची संपत्तीला वाटा द्यायची इच्छा नव्हती. शेवटी कुणा नातलगांचं त्याला समजावलं, बाकी बहिणी मागत नाहीयेत, एकीलाच द्यावं लागतंय, तेवढं देऊन मोकळा हो. उद्या कोर्टात केस गेली तर सरळ पाच वाटे होतील, तुला फक्त एक हिस्सा मिळेल. शेवटी अगदी नाईलाजानं दादानं निर्णय घेतला. वहिनीला हा निर्णय अजिबात आवडला नाही. शेवटी बाबाच्या घरातला एक भाग माझ्या नावावर केला गेला. मीही लाचार होतो. सगळा स्वाभिमान गहाण ठेवून माहेरी आले. हळूहळू सगळं मार्गी लागेल अशी भावडी आशा मनात होती. शेवटी रक्ताचं नातं आहे. पाण्यात काठी मारली म्हणून पाणी दुभंगत का? काही नाही तर निदान मी माझ्या माणसात होते. पण माझी समजूत चुकीची होती. इथं तर नात्याची व्याख्याच बदलली होती. कुणीच माझं नव्हतं. घराच्या वाटणीबरोबरच मनावरही ओरखडे आले होते. त्यांच्यामध्येही अदृश्य भीती उभ्या राहिल्या होत्या. मलाही हे सगळं नको होतं. पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मी घरबसल्या मुलांच्या ट्युशन घ्यायला लागले. शेजारी पाजारी सहानुभूतीनं वागत होते. मला ट्युशन मिळवून द्यायला त्यांनी मदत केली. अशा सगळ्यांच्या सहकार्याने आयुष्याची गाडी रुळावर आणण्याचा प्रयत्न करत होते.
वहिनी तर स्वतःहून एक शब्दही माझ्याशी बोलत नव्हती. मी काही बोलेन तेवढ्यात उत्तर ती द्यायची. दादाच्या चेहऱ्यावर कायम राग दिसायचा. आई पूर्वी बागेत खुर्ची टाकून बसायची. तिनंही आता तिथं बसणं बंद केलं. तिला कदाचित सुनेच्या मुलीच्या भांडणातून मुक्त राहायचं असेल. मला आईचा राग येत नव्हता, उलट कीव यायची तिचीच. माझ्यामुळे उगीचच तिच्या जीवाचे हाल होतायत असं वाटतंय. दादाची मुलं छकुली आणि सोन्या मोठी होती. माझ्या घरात यायचं नाही, माझ्याशी बोलायचं नाही हे वहिनींनी सांगितलेलं त्यांना समजत होते. पण ओजस लहान होता, त्याला काहीच कळत नव्हतं. तो त्यांच्यात खेळायला बसायचा. एक दिवस ओजस दादाच्या घरातून एक खेळणं घेऊन आला. शेवटी मुलंच. मी मुलांना शिकवत होते. तेवढ्यात वहिनीचा कर्कश आवाज कानी आला. घरावर हक्क दाखवताच आहात आता काय घरातल्या सर्व वस्तूही आपल्या घरात नेऊन ठेवणार का? मी गप्प बसले. लहान असला तरी चूक ओजसचीच होती. मी मुकाट्यानं खेळणं परत करून आले होते. पण नंतर अशा घटना सातत्यानं व्हायला लागल्या. बरेचदा वहिनी मुद्दाम खुसपट काढून आरडाओरडा करायची. एक दिवस सायंकाळी मी मुलांना शिकवत बसले होते. तेवढ्यात वहिनी आरडाओरड करत आली. तुम्ही इथं कमाई करत बसा, तिथं तुमचा मुलगा आमचं केवढं नुकसान करतोय. हा एवढा महागाची फ्रेम फोडली, मला हे सगळं नाही चालणार. तेवढ्यात सोन्या म्हणाला, मम्मी अगं तो छकुलीच्या हातून फुटलाय, ओजसच्या नाही. वहिनी त्याच्यावर ओरडली, गप्प बैस मूर्खा, तुला काय कळतंय? मुलं निरागस असतात, खरं ते बोलतात, पण मोठ्यांना ते मानवत नाही. मी अजिबात वाद घातला नाही. वहिनीला सॉरी म्हटलं. माझ्यावर उपकार होत होते तिचे. वहिनीला माझं इथं राहणं खूपच खटकत होतं. खरं तर मलाही तिथं राहणं नकोच होतं. पण तरुण, एकटी विधवा, पदरात लहान मूल, कुठं जाणार, कशी राहणार? शिवाय ताई व दाजींनी माझ्यासाठी वाईटपणा घेतला होता. निदान ओजस मोठा होईपर्यंत तरी मला इथंच राहायला हवंय. आता मी ओजसला माझ्याजवळ ठेवायची, त्याला कुठं जाऊ द्यायची नाही. उगीच एखाद्या नव्या भांडणाची सुरुवात व्हायला नको होती मला. पण लहान मुलं ते किती त्याला बांधून ठेवणार? सतत लक्ष ठेवणंही अवघडच होतं. दोन दिवसापासून आईची तब्येत बरी नव्हती. मी ट्युशनच्या मुलांनाही सुट्टी दिली होती. आईची सेवा करत होते. तेवढ्यात ओजसच्या रडण्याचा आवाज आला. तो खूप जोरात कळवळून रडत होता. पाठीवर, पायावर पट्टीनं मारल्याचे वळ होते. कुठला अपराध पडला होता त्याच्याकडून कुणास ठाऊक.
बापाविना पोरकं लेकरू, त्या कोवळ्या बाळाचा इतका दुस्वास का करते वहिनी? माझ्यावरचा राग त्या अष्टाप बाळावर काढतेस? त्याला जवळ घेऊन शांत केलं. वळांवर खोबऱ्याचं तेल लावलं. त्याला खायला घालून मांडीवर घेऊन थोपटत होते. शेवटी त्याला झोप लागली. माझ्या मेंदूत वादळ थैमान घालत होतं. कितीही कायदे करा, कानून करा, पण माणसांचे विचार बदलत नाही. मुलींना वडिलांच्या संपत्तीतला हिस्सा मिळायला हवा हा कायदा कागदावरच राहतो. प्रत्यक्षातली परिस्थिती मी अनुभवते आहे. आम्ही मुली आहोत, पण दादाला अजून एक भाऊ असता तर त्यानं बाबाच्या संपत्तीत वाटा मागितला असता ना? त्यावेळी दादानं काय केलं असतं? बहिणीला तिच्या पडत्या काळात मदत म्हणून जी थोडीफार जागा त्यानं दिली त्यावर इतका राग धरण्याचं कारणच काय? वडिलांच्या इस्टेटमधला वाटा द्यायला तर नात्यावर प्रेम, भाषा, जबाबदारी या सगळ्या गोष्टी पाणी सोडायला हवं. समाज आणि कायद्याच्या धाकानं एखादीनं वडिलाच्या प्रॉपर्टीतला आपला हिस्सा मिळवला तरी त्याचा उपयोग काय? तिला तर आपलेपणाची आहुती द्यावी लागेल. लहानपणी लाडक्या असणाऱ्या मुली मोठेपणी इतक्या परक्या आणि दोडक्या होतात, आईलासुद्धा मुलीची माया वाटू नये इतकी परिस्थिती बिथरते. खरं तर माहेराच्या सुखसमृद्धीसाठी प्रत्येक मुलगी गरज पडते तेव्हा मदतीसाठी धावून येते, पण तिच्या अडचणीत तिनं माहेरांकडून आधाराची अपेक्षा केली तर माहेरचे असे का वागतात? का? का? फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.